अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या Gurudev datta Morale यूट्यूब चॅनलवर असणाऱ्या सर्व दत्त भक्तांचं मनापासून स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचं कारण म्हणजे आपण ज्या दिवसाची आतुरतेनं वाट बघत असतोय, ज्या सोहळ्याच्या आतुरतेनं वाट बघत असतोय, तो आपला दत्त जयंती सोहळा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारी येत आहे. ह्या सोहळ्याची रूपरेषा कशी असणार आहे, ह्याचं नियोजन कसं असणार आहे, ह्याची माहिती आपल्याला मिळावी ह्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहे. आता मागच्या वर्षी आपण जसं नियोजन केलं होतं त्याच पद्धतीत ह्या वर्षी आपण नियोजन केलेलं आहे. आपण आल्यानंतर आपल्या सभामंडपापासून एक दोनशे मीटरच्या अंतरावर पार्किंगची सोय गेल्या वर्षी ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी पार्किंगची सोय आहे. तिथून आपण चालत आल्यानंतर उजव्या हाताला आपला सभामंडप असणार आहे. त्या ठिकाणी आपला दत्त जन्मोत्सव पार पडणार आहे. त्याच्याच खालच्या बाजूला आपण महाप्रसादाची सोय केलेली आहे. तसंच गेल्या वर्षी आपण महाराजांच्या पाठीमागे जे सेवेकऱ्यांनी आपलं भव्य आणि दिव्य जे महाराजांचं मंदिर होणार आहे त्या मंदिराची प्रतिकृती ही डेकोरेशनच्या स्वरूपात केली होती. त्याच पद्धतीत ह्या वर्षी आपल्याला काहीतरी नवीन ह्या ठिकाणी बघायला मिळेल. आता आम्ही तुम्हाला थोडक्यात जी दत्तजयंती उत्सव आहे त्याची रूपरेषा कशी असणार आहे ही थोडक्यात सांगतो, हे लक्षपूर्वक ऐका सगळेजण. सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत आपला अभिषेक व आरती असणार आहे. त्यानंतर सकाळी नऊ ते बारा भजन असणार आहे. दुपारी बारा वाजता नामस्मरण होईल. त्यानंतर श्री गुरुदेव दत्तप्रभूंचे आगमन होईल. त्यानंतर आरती, पाळणा व ग्रंथवाचन होईल. अशा पद्धतीत हे होणार आहे. त्यानंतर साडेबारा ते एक हे भक्तांचे मनोगत होईल. त्यानंतर एक ते दोन गुरुवर्य काका व संतोषदादा यांचे आध्यात्मिक मार्गदर्शन होईल व दोन नंतर आपण महाप्रसादासाठी जायचं आहे. ही झाली सोहळ्याची आपल्या रूपरेषा. आता जो हा सोहळा आहे, हा दत्तजयंती उत्सव आहे, हा आपण सर्व सेवेकऱ्यांनी मिळून तन मन धन ज्या पद्धतीत तुम्हाला जमेल त्या पद्धतीत सेवा करून हा आपण साजरा करायचा आहे. हे सेवेच्या माध्यमातून आपल्याला महाराजांचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी प्राप्त होत असते. त्यामुळं सेवेला सगळ्यात पहिला प्राधान्य देणं, महत्त्व देणं हे गरजेचं आहे. तर ते सेवा तुम्ही एक चार विभाग आहेत, बाकीचे जे विभाग आहेत ते तर इथले जे रेग्युलर सेवेकरी आहेत, जर गुरुवारी येणारे सेवेकरी आहेत त्यांनी ते विभाग उचललेले आहेत, त्यांची सेवा ते बजावत आहेत. तर थोडेफार एक चार विभाग आहेत, मी ते तुम्हाला वाचून जावतो. ज्या विभागात तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल, ज्या विभागात आपल्याला नाव द्यायचं असेल त्या विभागात तुम्ही तीन तारखेपर्यंत, डिसेंबरच्या तीन तारखेपर्यंत आपली नाव नोंदणी करू शकताय. आपला एक अन्नदान विभाग असणार आहे, दुसरा पार्किंग विभाग असणार आहे, त्यानंतर देणगी विभाग असणार आहे आणि त्यानंतर सभामंडप विभाग असणार आहे. हे विभागात आपल्याला जर कुणाला सेवा करायची इच्छा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या सेवेकऱ्यांचे नंबर दिले जातील, त्या सेवेकऱ्यांशी कॉल करून त्यांना तीन तारखेपर्यंत आपली नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. ते विभाग आणि त्यांचे नाव नंबर मी वाचून जातो, लक्षपूर्वक ऐका. अन्नदान विभाग, आकाश जगताप, त्यांचा नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट सदुसष्ट सदुसष्ट. त्यानंतर संकेत बाडगी, सत्त्याण्णव सदुसष्ट बारा एकतीस एकोणऐंशी. त्यानंतर प्रमोद बोडके पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याऐंशी झिरो चार अडतीस. हे झाले अन्नदान विभागातले नंबर. त्यानंतर आपला देणगी विभाग असणार आहे. त्यासाठी गणेश शिंदे, त्यांचा नंबर आहे सत्तर त्र्याऐंशी सहासष्ट तेवीस अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर अशोक जगताप अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणचाळीस बावीस. त्यानंतर आपला विभाग असणार आहे मंडप विभाग. त्यामध्ये आपले सेवेकरी आहेत धनंजय जगताप, त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणतीस तेहतीस. दुसरं नाव आहे श्रीकृष्ण सोकांडे, त्यांचा नंबर आहे सत्तर तीस झिरो एक शहाऐंशी एकोणपन्नास. हा झाला आपला मंडप विभाग. त्यानंतर जो आपला विभाग येतोय पार्किंग विभाग, त्यामध्ये आपले सेवेकरी आहेत विलास माळी, त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणपन्नास चाळीस पंचेचाळीस. त्यानंतर अविनाश हुलवान, त्यांचा नंबर आहे शहाण्णव सदतीस सत्तर सतरा सत्तर. हे आपल्या विभागाचे प्रमुख आहेत आणि हे विभागा प्रमुखांचे आपल्याला नाव आणि नंबर दिलेले आहेत. ज्यांना ज्या विभागात सेवा करायची आहे, ज्यांना ज्या विभागात सेवा करायला जमत्या त्या विभागात त्यांनी तीन तारखेपर्यंत त्या सेवेकऱ्यांच्याकडं आपली नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. कारण एक तारखेपासून आपल्या दत्तजयंती सोहळ्याचं नियोजन चालू होणार आहे. त्यानंतर ते सेवेकरी सुद्धा इथं त्यांच्या कामात, त्यांच्या सेवेत व्यस्त होणार आहेत. त्यामुळे जे काय आपल्याला नाव नोंदणी करायची असेल, जी सेवा सेवा करण्याची इच्छा असेल त्यांनी ह्या विभागात नाव द्यायचे आहेत. आणि ज्यांना जे सेवेकरी येतात, ज्यांना कुठल्या विभागात सेवा मिळत नाही त्यांच्यासाठी अन्नदान विभाग हा कायमस्वरूपी सेवेसाठी ओपन असतोय. कारण अन्नदान विभागातच सगळा आपला लोड असतोय, त्यामुळे त्या ठिकाणी आपण सेवेसाठी जायचं आहे, त्या ठिकाणी मिळेल ती सेवा करायची आहे. तिथं निदान चार ताटं जरी धुतली तर त्याची जी पुण्याई मिळेल ती अनमोल पुण्याई असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ती सेवा मिळाली तर त्या ठिकाणी ती सेवा करून तुम्ही ती पुण्याई तुमच्या पदरात पाडून घ्यायचं काम करू शकताय. आता बऱ्याच सेवेकऱ्यांची सेवेसाठी पण असे फोन येतात की आम्ही चार दिवस आधी, पाच दिवस आधी त्या ठिकाणी राहायला येतो. तर इथं जर असे असंख्य सेवेकरी आले तर त्यांची राहण्याची, त्यांच्या जेवणाची सोय इथं होणं अशक्य होते. कारण बाकीचं सगळं नियोजन असते, बाकीचा सगळा ताण असतोय, त्यामुळे त्या गोष्टी होणं शक्य नाही. लांबून येणारे जे सेवेकरी आहेत त्यांना दत्त जयंती दिवशीच प्रॉपर त्या दिवशीची सेवा महत्वाची आहे. त्या दिवशी तुम्ही सकाळी येऊन संध्याकाळपर्यंत सेवा केली तरी ती भरपूर आहे, चालू शकत्या. आणि जे असे सेवेकरी आहेत जे जवळ आहेत, जे येऊन इथून बाबांनो सेवा करून संध्याकाळी आपल्या घरी जाऊ शकतात, अशा सेवेकऱ्यांनी आपला मंडप घालायचं एक तारखेपासून काम चालू आहे. ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्या सेवेकऱ्यांना तो मेसेज जाईल, त्यांनी येऊन ती सेवा केली तरी चालू शकत्या, त्याला काही अडचण नाही. परंतु जे लांबून येणारे सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी मात्र एक माझी विनंती असेल की त्यांनी दत्त जयंती दिवशी सकाळी यावं. सकाळी आल्यानंतर दिवसभर काय अन्नदान विभागात असेल, मंडप विभागात असेल, त्या ठिकाणी ती सेवा त्यांची त्यांची त्यांनी करायची आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे तुम्हाला ज्यांना कोणाला देणगी द्यायची असेल अन्नदानासाठी, जे दत्त जयंतीसाठी देणगी द्यायची आहे, त्याचे तुम्हाला स्क्रीनवरती त्याचा क्यू आर कोड मिळून जाईल. त्याच पद्धतीत गुगल पे, फोन पेचा नंबर पण त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल.
आता जे काय लांबून येणारे सेवेकरी आहेत, जसं की पुणे, मुंबई, नागपूर, हैदराबाद, जे दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे किलोमीटरवरून जे येणार आहेत त्यांना दत्त जयंती दिवशी रात्रभर प्रवास करून सकाळी येणं शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी आम्ही तासगावमध्ये परशुराम मंगल कार्यालय हे विटा तासगाव रोडला ता आपल्या एस टी स्टँडपासून एक दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावर हे परशुराम मंगल कार्यालय आहे. त्या ठिकाणी फक्त तेरा तारखेच्या संध्याकाळची राहण्याची सोय आहे, कारण चौदा तारखेचा लग्नाचा मुहूर्त असल्या कारणानं त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आहे. त्यांनी एक दिवसासाठी आपल्याला ते कार्यालय दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला रात्री स्टे करून सकाळी आठ वाजेपर्यंत तिथून आपल्याला निघून इकडं मोराळे दत्तजयंतीसाठी यायचं आहे. चौदा तारखेला संध्याकाळी तिथं राहण्याची सोय असणार नाही. फक्त ह्याची नोंद घ्यायची आहे की तेरा तारखेला फक्त संध्याकाळी त्या ठिकाणी राहण्याची आणि जेवणाची सोय आपली त्या ठिकाणी परशुराम मंगल कार्यालय येथे केली जाईल. त्या ठिकाणचे आपल्याला तिथले जे कोण मेन असतील त्यांचे मी तुम्हाला नंबर सांगतोय, ते नंबरही नोट करून ठेवा. त्या ठिकाणी राहुल कोळी म्हणून आहेत, त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याण्णव एकवीस बासष्ट. त्यानंतर सुधीर पाटील म्हणून आहेत, त्यांचा नंबर आहे ब्याऐंशी झिरो आठ अकरा पंचवीस सत्तावीस. तुम्ही जे कोण आधी राहायला येणार आहेत त्यांनी ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपलं नाव नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी किती लोक आहेत त्याचा अंदाज नसल्यामुळं त्या ठिकाणी अन्नदान करणं, जेवण बनवणं अवघड जाते. त्यामुळे तुम्ही जर आधी सांगितलं तर ते जेवण करणं त्यांना ऍडजस्टमेंट करणं सोपं जाईल. विनंती वजा सूचना असणार आहे की त्या ठिकाणी फक्त आपल्याला एक दिवसाचा स्टे असणार आहे. फक्त तेरा तारखेला आपण त्या ठिकाणी थांबून चौदा तारखेला सकाळी इकडे दत्त जयंतीसाठी यायचं आहे आणि संध्याकाळी तुम्ही परत जायचं आहे. आता ज्या सेवेकऱ्यांना इथला मोराळमधील bhakti Marg करून ज्यांना महाराजांची अनुभूती प्राप्त झालेली आहे, ज्यांना प्रचिती प्राप्त झालेली आहे, त्यांना आपलं जर मनोगत व्यक्त करायचं असेल तर ही एक दत्त जयंतीची सुवर्ण संधी आहे. फक्त तुम्हाला बोलण्यासाठी पाच मिनिटं मिळतील, त्या पाच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणं आवश्यक आहे. हे मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण पहिला नाव नोंदणी करणे गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करून आपण तुमचा नाव आणि पत्ता त्या ठिकाणी देऊ शकता. बापू मुळीक त्यांचा नंबर आहे सत्तर एकोणचाळीस एक्क्याऐंशी ब्याण्णव साठ. या नंबरवरती कॉल करून आपलं मनोगत आपण बोलण्यासाठी त्या ठिकाणी नाव नोंदणी करायची आहे. आणि पाचच मिनिटात, कारण आपल्याला वेळ त्या ठिकाणी अपुरा असतोय, त्या वेळेमध्ये आपल्याला बाकीचं पण एक चार पाच भक्तांचे मनोगत घ्यायचे आहेत, कारण तुमचं मनोगत मनोगत ऐकून येणारे भक्त त्यांच्यासुद्धा त्यांच्यावरती सुद्धा प्रभाव पडून ते सुद्धा bhakti मार्गाला लागतील. हा जो दत्तजयंती सोहळा आहे, हा दत्तजयंती सोहळ्याचं फार मोठं महत्त्व आहे. कारण काका प्रत्येक प्रबोधनाच्या माध्यमातून आपल्याला सांगत असतात की ह्या दत्तजयंती सोहळ्याला जो महाराजांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, जो मिळतो, तो वर्षभर आपल्याला पुरत असतोय. त्यामुळे ह्या दत्त जयंतीला तुम्ही सहपरिवार सहकुटुंब येऊन या ठिकाणी सेवा करून आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे. ही आपली जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे आपली, की महाराजांनी आपल्याला भरभरून दिलेलं असते. त्यांची एक संधी आपल्याला दत्त जयंतीला मिळत असते की तन मन धन ज्या पद्धतीत आपल्याला जमल त्या पद्धतीत आपण सेवा करून हा सोहळा आपण सगळ्यांनी मिळून पार पाडायचा आहे. त्यामुळं ह्या सेवेला सगळ्यांनी महत्त्व द्यायचं आहे आणि या सेवेसाठी सगळ्यांनी तत्पर राहायचं आहे. कारण ही जबाबदारी फक्त आमच्यावरती नसून आपल्या तुम्हा सर्व सेवेकऱ्यांच्या वरती आहे, सर्व भक्तांच्या वरती आहे. त्यामुळे ह्या दत्त जयंतीला तुम्ही सहकुटुंब सहपरिवार या, महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्या, इथं मिळेल त्या सेवेचा लाभ घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्याच भक्तांना पडलेला आहे की मंदिराचं बांधकाम कधी चालू होणार. तर काही गोष्टी असतात की तांत्रिक अडचणी असतात, त्यामुळे काही गोष्टी थांबल्या जातात. आता मंदिराची सुरुवात तर थोडक्यात झालेलीच आहे. आपलं हे मंदिर जे आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हे दगडी बांधकाम आहे, हेमाडपंथी टाईपमध्ये आहे. त्यासाठी जे आपल्याला दगड कटिंगचं मशीन लागणार आहे ते दगड कटिंगचं मशीन आपण स्वतः या ठिकाणी बसवलेलं आहे. ते आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर बघायला मिळेल. त्याच पद्धतीत जो दगड लागणार आहे तोही आणायचं आपलं काम चालू आहे. परंतु त्या दगड कटिंगसाठी जी आपल्याला लाईट लागते ती लाईट कमीत कमी त्रेसष्ट केवीची लागते. एक स्वतंत्र डीपी त्या ठिकाणी आपल्याला बसवावा लागतो आणि लाईटची थोडीशी तांत्रिक अडचणी असल्यामुळं आतापर्यंत आपल्याला दगड कटिंगचं चालू झालं नव्हतं, परंतु ती सुद्धा अडचण आता दूर झालेली आहे. थोड्या दिवसात आपल्याला त्याचंही कनेक्शन मिळून जाईल आणि दगड कटिंगला सुरुवात होईल. आता जे मंदिर आहे ते महाराजांच्या कृपाशीर्वादानं आणि महाराजांच्या आज्ञेनुसार भव्य आणि दिव्य स्वरूपात होणार आहे. तर त्या पद्धतीत त्याचं बजेट सुद्धा खूप मोठं आहे. आणि हे मंदिर जे आहे आपण सात्विकतेतून तुम्ही तुमच्यासारखे जे येणारे भक्त आहेत, जे bhakti Marg करतात, जे सात्विक आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण हे मंदिर उभा करायचं काम करत असतोय. आता जे आपण कुठल्याही राजकारण्याकडं, कुठल्याही पुढाऱ्याकडं किंवा मांसाहार मद्यपान करणाऱ्या लोकांच्याकडून आपण पैसे घेत नाही. जे सात्विकतेचे भक्त आहेत त्यांनी एक वीट जरी दिली तर ती अनमोल मानून आपण हे मंदिराचं कार्य करत आहे. आणि ह्या मंदिराच्या कार्याला जे मदत करतील, जे मनापासून स्वेच्छेनं जे जमल त्या पद्धतीत जी सेवा करतील, मदत करतील, त्यांच्यावरती महाराजांचा कृपाआशीर्वाद अखंड राहणार आहे. त्यांच्या अडचणी, त्यांच्या संकट हे महाराज दूर करणार आहेत. आणि तुम्ही ज्या ठिकाणी एक पटीने देत असाल तर त्याच्या हजार पट महाराज तुम्हाला देत असतात, किंबहुना दिलेलं असतं महाराजांनी. त्यामुळं मंदिराची जी सेवा आहे त्या ठिकाणी तुम्ही तत्पर राहायचं आहे. जे तुम्हाला ज्या पद्धतीत जमेल त्या पद्धतीत तुम्ही मदत करू शकताय. असं नाही की इथं कुणालाही आतापर्यंत काकांनी किंवा कुणी या ठिकाणी पैशाची सक्ती केली नाही की तुम्ही एवढं द्या आणि एवढ्या गोष्टी करा. त्यामुळं प्रत्येकाचा स्वइच्छेनं ज्यांना जितक्या पद्धतीत जमल तितक्या पद्धतीत ह्या मंदिराला सहकार्य करून हातभार लावून हे मंदिराचं कार्य आपण पूर्ण पूर्ण पार पाडायचं आहे. आणि ह्या मंदिराची सुरुवात ह्या दत्त जयंतीनंतर महाराजांच्या आज्ञेनुसार चालू होईलच. आता सुरुवात झालेलीच आहे, फक्त पाया काढायचा बाकी आहे. एकदा पाया काढायला सुरुवात झाली की हे कार्य कंटिन्यू चालू राहील, थांबणार नाही. कारण हे प्रत्यक्ष या ठिकाणी दत्त महाराज आहेत, त्यामुळं ह्या कार्याला कुठलीही अडचण येणार नाही. त्यांच्या कृपा आशीर्वादानं, त्यांच्या कृपादृष्टीनं हे मंदिराचं कार्य पार पडेल. पण ह्यात सगळ्यात महत्वाचा वाटा असणार आहे तो आपल्या भक्तांचा असणार आहे. कारण ही एक संधी आहे तुम्हाला की ह्या संधीचं तुम्ही सोनं करू शकताय. आणि ह्या मंदिरात तुम्ही लावलेला हातभार हा तुमच्या पिढ्यान पिढ्या, कितीतरी पिढ्या तुम्हाला हा आशीर्वाद पुरणार आहे. ते महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती राहणार आहे. त्यामुळं आणखी एकदा मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करतो, आपलं एकच ध्येय आता राहिलेलं आहे ते म्हणजे महाराजांचं मंदिर. आणि त्या मंदिरासाठी आपण जेवढी आपल्याला शक्य होईल तेवढी मदत करून ह्या मंदिराला हातभार लावायचा आहे. आणखी एकदा मी सगळ्यांना विनंती करतो की हा दत्त जयंती सोहळ्याला आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून महाराजांच्या कृपा आशीर्वादाचा सेवेचा लाभ घ्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.